जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आगामी काळात पोलीस भरती होणार म्हणजे होणार, याची तयारी आत्तापासून आपल्याला जोरदारपणे करावी लागणार आणि आपल्या तयारीमध्ये Exam Gurukul या चॅनलचा अतिशय महत्त्वपूर्ण वाटा असणार. तर आपण या चॅनलवरती नवे असाल तर या चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. या चॅनलमधल्या व्हिडिओचा आपल्याला आगामी सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये भरपूर फायदा होणार आहे. तर दोस्तांनो, पी वाय क्यूज मालिका आपण सुरू करत आहोत पोलीस भरतीची आणि टॉपिक घेणार आहोत आपण आणि त्याच्यावरचे जेवढे काही प्रश्न मागील प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले आहेत ते आपण सविस्तर सोडून घेणार आहोत. तर मित्रांनो, संख्या मालिका नावाचा टॉपिक आहे आणि पहिला प्रश्न आहे आपल्या स्क्रीनवरती. दोस्तांनो, एक आपल्याला विनंती आहे, जेव्हा स्क्रीनवरती प्रश्न येईल तेव्हा आपण व्हिडिओ पॉज करावा, सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करावा आणि न आल्यास आपण जो उत्तर आहे ते पाहावं, कारण की इथं मला व्हिडिओची लेंथ पण कमी ठेवायची आहे, त्यामुळं सलग मला घ्यावं लागणार आहे. तर दोस्तांनो, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे आणि आपण डावीकडून उजवीकडे जेव्हा जाल तेव्हा आपल्याला जाणवेल की संख्या ज्या आहेत या वाढत चाललेल्या संख्या आहेत. त्यामुळं प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी जी कोणती संख्या येणार आहे ती पंच्याऐंशीपेक्षा निश्चितपणे काय असणार आहे, मोठी असणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला दोन संख्यांमधला फरक काढायचा आहे. पहिल्यांदा फरक येतोय पाचाचा, नंतर फरक काढा आपण, फरक येतोय कितीचा दोस्तांनो, दहाचा. नंतरचा फरक आपण पाहावा, फरक येतोय वीसाचा, नंतरचा फरक पाहावा, फरक येतोय चाळीसचा आणि नंतरचा फरक सध्या तरी मला माहीत नाही. मात्र या फरकांकडे पाहिल्यानंतर मला एक गोष्ट जाणवतीये की फरक दरवेळेस दुप्पट दुप्पट होत चाललेला आहे. पाचाची दुप्पट दहा, दहाची दुप्पट वीस, वीसाची दुप्पट चाळीस आणि चाळीसची दुप्पट असणार दोस्तांनो किती, ऐंशी. मग आता उत्तर काय येणार, संख्या मालिका चढत्या क्रमाची आहे, त्यामुळं पंच्याऐंशी ही संख्या अधिक ही संख्या बरोबर प्रश्नचिन्हातील संख्या बरोबर येणार उत्तर किती दोस्तांनो, एकशे पासष्ट. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय बी. मग दोस्तांनो, प्रश्न क्रमांक दोन आपल्या स्क्रीनवरती परत एकदा डावीकडून उजवीकडे पाहायचं आहे. पहिली संख्या अतिशय छोटी आहे, शेवटची संख्या अतिशय मोठी आहे. आता पहिल्या संख्येपासून मला दुसरी संख्या जर आणायची असेल तर मला काय करावं लागेल, एकापासून दोन जर आणायचं असेल तर एक अधिक एक दोन करू शकणार किंवा एक गुणिले दोन माझं उत्तर येणार किती, दोन. आता दोन आणि सहाचं निरीक्षण करावं, दोनापासून मला सहा आणायचं आहे, दोन गुणिले किती करणार मी, तीन. आता सहा गुणिले काहीतरी मला करावं लागणार जेणेकरून प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या येणार आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या गुणिले काहीतरी बरोबर एकशे वीस असणार. त्या अनुषंगाने आपल्याला पाहायचं आहे. पहिल्यांदा मी करतोय गुणिले दोन, नंतर करतोय गुणिले तीन, मग दोस्तांनो असणार काय गुणिले चार, मग असणार गुणिले पाच आणि सरते शेवटी असणार गुणिले सहा.
तर सहा गुणिले चार, सहा गुणिले चार बरोबर किती आहे मित्रांनो, ते येत आहे चोवीस. आणि समजा प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी चोवीस आलं तर चोवीस गुणिले पाच एकशे वीस येत आहे का, तर निश्चितपणे येत आहे. त्यामुळे माझं उत्तर या प्रश्नाचं असणार आहे पर्याय ए. नंतर प्रश्न क्रमांक तीन आपल्या स्क्रीनवरती. इथं परत पाहायचं आहे आपल्याला, डावीकडून उजवीकडे जात असताना संख्या या कमी कमी प्रमाणात होत जात आहेत. मग आता परत एकदा पहिल्यांदा फरक काढूया. फरक काढल्यानंतर वजा दोनचा फरक येतोय, नंतर फरक काढला तर वजा चारचा फरक येतोय, परत एकदा फरक वजा दोनचा येतोय, परत फरक वजा चारचा येतोय आणि मग नंतरचा फरक कोणता येईल मित्रांनो, तर इथं वजा दोन वजा चार, वजा दोन वजा चार. मग आता काय येणार दोस्तांनो, वजा दोन. तर चोवीस वजा दोन किती येणार आहे, बावीस. तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची जी संख्या असणार आहे ती असणार आहे पर्याय सी, म्हणजे काय बावीस. प्रश्न क्रमांक चार आपल्या स्क्रीनवरती भली मोठी मालिका दिलेली आहे. इथं आपल्याला संख्यांचं अतिशय बारीक निरीक्षण करायचं आहे. दोस्तांनो, पाहता क्षणी मला जाणवतंय की एका आड एक दडलेल्या अशा दोन मालिका इथं उपलब्ध आहेत, जसं की चार, नऊ, सोळा, पंचवीस आणि पहिला प्रश्नचिन्ह ही असणार एक मालिका. आणि इथं दिसताना आपल्याला दिसतंय चार म्हणजे आहे दोनाचा वर्ग, नऊ आहे तीनाचा वर्ग, सोळा आहे चाराचा वर्ग, पंचवीस आहे पाचाचा वर्ग. मग पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणार सहाचा वर्ग. सहाचा वर्ग असणार दोस्तांनो किती, छत्तीस. आता पर्यायांकडे पाहायचं, बी पर्यायामध्ये छत्तीस दिसतंय, डी पर्यायामध्ये सुद्धा आपल्याला छत्तीस दिसत आहे. आता ही झाली पहिली मालिका. आता दुसरी मालिका मला पाहायची आहे. हे दिसतंय मला आठ, नंतर सत्तावीस, नंतर चौसष्ट, एकशे पंचवीस आणि दुसरा प्रश्नचिन्ह. आता आठ म्हणजे मित्रांनो मला असं लिहिता येईल दोनाचा काय येतो घन, सत्तावीस म्हणजे आहे तीनाचा घन, चौसष्ट आहे चाराचा घन, एकशे पंचवीस आहे पाचाचा घन, सरते शेवटी येणार सहाचा घन. सहाचा घन म्हणजे दोस्तांनो काय, सहाचा किती वेळा गुणाकार, तीनदा गुणाकार, सहा गुणिले सहा गुणिले सहा, तो किती येणार आहे दोस्तांनो दोनशे सोळा, दोनशे सोळा. म्हणजे पहिल्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणार छत्तीस, दुसऱ्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणार दोनशे सोळा. म्हणजेच माझं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय बी. मग पुढचा प्रश्न पाहायचा आहे मला, पाचवा प्रश्न. पाचवा प्रश्न जर आपण पाहाल तर डावीकडून उजवीकडे असता जात असताना संख्या या उतरत चाललेल्या आहेत किंवा उतरत्या क्रमाने संख्या आहेत. तर हा प्रश्न आपण दोन पद्धतीने सोडू शकतो. मला एकशे मला दोनशे चाळीसपासून दोनशे चाळीस आणायचं आहे, म्हणजे मी एक तर वजा शून्य करू शकतो किंवा मी भागिले किती करू शकतो, एक. दोनशे चाळीस भागिले एक म्हणजेच किती, दोनशे चाळीस. आता दोनशे चाळीसपासून मला एकशे वीस आणायचं आहे, मग दोनशे चाळीसला जर मी भाग दिला दोनानी तर किती उत्तर येणार आहे माझं, एकशे वीस. मग एकशे वीसला भाग द्यायचा आहे मला तीनानी, एकशे वीस भागिले तीन बरोबर किती, चाळीस. मग चाळीसला भाग द्यायचा आहे मला चारानी, उत्तर येणार आहे माझं किती, दहा. भागिले एक भागिले दोन भागिले तीन भागिले चार आणि भागिले किती, पाच. दहा भागिले पाच किती होणार आहे दोस्तांनो, करून पहा. दहा भागिले पाच म्हणजे उत्तर येणार माझं किती, दोन. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या असणार दोन, म्हणजे पर्याय असणार आहे माझा डी. नंतर पुढचा प्रश्न घ्यायचा आहे आपल्याला, तो आहे सहावा प्रश्न. सहाव्या प्रश्नांमध्ये संख्या नीट पहा, तुम्हाला फरकाने जर सोडवता येणारच आहे, पण आणखीन एका विशिष्ट मेथडनी तुम्हाला ही मालिका सोडून दाखवतो. आता तीनाच्या जवळची वर्गसंख्या आहे चार, चार वजा एक बरोबर आलं तीन. पंधराच्या जवळची वर्गसंख्या आहे सोळा, सोळा वजा एक आलं पंधरा. पस्तीसच्या जवळची वर्गसंख्या आहे छत्तीस, छत्तीस वजा एक आलं पस्तीस. नंतर इथं कोणती तरी संख्या येणार आणि इथं नव्याण्णवच्या जवळची वर्गसंख्या आहे शंभर, शंभर वजा एक बरोबर नव्याण्णव. आणि सरते शेवटी एकशे त्रेचाळीसच्या जवळची वर्गसंख्या आहे एकशे चौवेचाळीस वजा किती करणार मी, एक. आता इथं पाहायचं आहे मला, यालाच म्हणणार मी दोनाचा वर्ग वजा एक, याला म्हणणार मी चाराचा वर्ग वजा एक, याला म्हणणार मी सहाचा वर्ग वजा एक. तर दोन चार सहा, शेवटी येणार माझा आठाचा वर्ग वजा एक. आठाचा वर्ग किती असतो दोस्तांनो, चौसष्ट. चौसष्ट वजा एक किती येणार, त्रेसष्ट. या ठिकाणी त्रेसष्ट येणार. याला लिहू शकणार मी दहाचा वर्ग वजा एक, याला लिहू शकणार मी बाराचा वर्ग वजा एक. तर अल्टिमेटली या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे पर्याय ए. नंतर प्रश्न क्रमांक सात. आता इथं अंशस्थानी आणि छेदस्थानी दिलेल्या संख्यांचा आपल्याला विचार करावा लागतो अशा टाईपच्या प्रश्नांमध्ये. आता पहिल्यांदा फक्त अंशस्थानी असलेल्या संख्यांची आपण मालिका पाहूया. प्रथमतः या दोन्ही संख्यांमध्ये फरक जो आहे तो एकाचा फरक आहे. मग दोस्तांनो कितीचा फरक आहे, दोनाचा फरक आहे. मग फरक कितीचा आहे, तीनाचा फरक आहे. आणि इथं काहीतरी अपॉन काहीतरी येणार आहे, बरोबर. अंशात कोणती संख्या येणार आहे, छेदात कोणती संख्या येणार आहे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी. तर वजा एक वजा दोन वजा तीन, मग काय होणार दोस्तांनो, वजा होणार चार. अकरा वजा चार बरोबर काय येणार आहे, सात.
म्हणजे अंशस्थानी आलेलं आहे सात. आता आपण छेदस्थानातल्या संख्या पाहायच्यात. या दोन्हींमधला जर फरक पाहिला तर अधिक दोनचा फरक येतोय, या दोन्हींमधला फरक अधिक तीनचा फरक येतोय, या दोन्हींमधला फरक अधिक चारचा येतोय. आता मला छेदस्थानी संख्या काढायची आहे, तर अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक किती होणार पाच. तर वीस अधिक पाच किती होणार मित्रांनो पंचवीस. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सात छेदात पंचवीस. आणि असा कोणता पर्याय उपलब्ध आहे का, तर निश्चितपणे आहे, हा जो आहे पर्याय सी. हा प्रश्न नाशिक ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. मग प्रश्न क्रमांक आठ त्याच धार्तीवरचा प्रश्न आहे. थोडंसं लॉजिक मला थोडंसं वेगळं पाहायला मिळत आहे. प्रथमतः मी अंशातल्या संख्यांचा विचार करणार आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी अंशात एक संख्या आणि छेदात एक संख्या मला प्राप्त होणार. आता या दोन्हीमधला जो फरक आहे तीन आणि सहामधला तो कितीचा आहे, अधिक तीनचा आहे. सहा आणि अकरामधला फरक कितीचा आहे, अधिक पाचचा आहे. नंतर अकरा आणि अठरामधला फरक कितीचा आहे, अधिक सातचा आहे. तर अधिक तीन अधिक पाच अधिक सात, मग दोस्तांनो होणार काय, अधिक नऊ. अठरा अधिक नऊ होणार किती दोस्तांनो, सत्तावीस. म्हणजे अंशामध्ये सत्तावीस येणार, एवढी बाब निश्चित. आता छेदांचं मला काय करावं लागेल, इथं थोडासा वेगळा प्रकार मला करावा लागणार. काय करावं लागणार आहे, मला पाहायचं आहे तीन आणि पाच. आता तीनापासून पाच कसं येणार, तीन गुणिले दोन वजा एक केलं तर येणार किती पाच. तीन गुणिले दोन वजा एक बरोबर पाच. आता सहापासून मला आणायचं आहे सतरा. सहा गुणिले तीन वजा एक केलं तर मला प्राप्त होणारी संख्या किती आहे सतरा. मग अकरापासून मला त्रेचाळीस आणायचं आहे. अकरा गुणिले चार करणार मी आता, वजा एक करणार, चौवेचाळीस वजा एक किती येणार आहे त्रेचाळीस. ती आली आहे छेदातली संख्या. पुढचा पाहायचा आहे मला अठरापासून मला एकोणनव्वद आणायचं आहे. अठरा गुणिले पाच करणार मी, वजा एक करणार तर येणार एटी नाईन. गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच. मग आता अंशातली संख्या तर आपण प्राप्त केलेली आहे ती आहे सत्तावीस. मग आता मला काय करावं लागणार, सत्तावीस गुणिले सहा करावं लागणार, वजा एक करावं लागणार. आता सत्तावीस गुणिले सहा किती होत आहे दोस्तांनो पहा बरं, तर हे येणार बेचाळीस, हे येणार बारा, सोळा, एकशे बासष्ट. एकशे बासष्ट वजा एक केलं तर प्राप्त होणारी संख्या किती आहे एकशे एकसष्ट. म्हणजे सत्तावीस अपॉन एकशे एकसष्ट असं या प्रश्नाचं उत्तर येणार. नाशिक ग्रामीण पोलीस दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न, पर्याय डी. नंतर प्रश्न क्रमांक नऊ. आता पाहता क्षणी हा प्रश्न लगेचच डोळ्यात मला खुपतोय म्हणा, जाणवतोय म्हणा, लगेच दिसतंय मला की इथं या दोघांची जोडी पहा, या दोन्ही संख्यांची जोडी पहा, या दोन्ही संख्यांची जोडी पहा. ठीक आहे, आता इथं काय होतंय, पहिल्या ज्या दोन संख्या आहेत प्रत्येक संख्येमधले दोन जे अंक आहेत पहिले तेवीसचं उलटं झालेलं आहे दोस्तांनो किती, बत्तीस, चार जशाला तसं राहिलं. नंतर दुसऱ्यामध्ये पहा तुम्ही पंचेचाळीसचं उलटं झालेलं आहे चोपन्न, तीन जशाला तसं राहिलं. मग याचं काय होणार तर अडुसष्टचं उलटं होणार, अडुसष्टचं उलटं होणार शहाऐंशी, नऊ जशाला तसं राहणार. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या आठ सहा नऊ, म्हणजे कोणता पर्याय येतोय, पर्याय येतोय बी. प्रश्न क्रमांक दहा, प्रश्न क्रमांक दहा आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे आणि नवी मुंबई शहर दोन हजार चोवीसला विचारलेला हा प्रश्न आहे. मग कसा सोडवायचा, तर इथं या दोनाला मी या प्रकारे लिहू शकतो एक अधिक एक, या दहाला मी आठ अधिक दोन असं मांडू शकतो, या तीसला मी सत्तावीस अधिक तीन असं सुद्धा लिहू शकतो, या अडुसष्टला चौसष्ट अधिक चार असं सुद्धा मला मांडता येईल आणि सरते शेवटी काहीतरी अधिक काहीतरी अशा स्वरूपात उत्तर मला प्राप्त होणार आहे. आता इथं परत एकदा दोस्तांनो पहा, हा जो एक दिसतोय हा आहे एकाचा घन अधिक एक, बरोबर, म्हणजे झालं दोन. हा जो आठ आहे हा दोनाचा घन अधिक दोन झालं दहा, सत्तावीसला तीनाचा घन अधिक तीन, चौसष्ट म्हणजे चाराचा घन अधिक चार. मग आता सरते शेवटी एक दोन तीन चार पाचाचा घन अधिक किती होणार दोस्तांनो, पाच. ज्या संख्येचा मी घन करतोय तीच संख्या मी त्यात मिसळत आहे, तर पाचाचा घन येणार एकशे पंचवीस, एकशे पंचवीस अधिक पाच किती होणार एकशे तीस, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे एकशे तीस, जो की असणार आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक अकरा, हा प्रश्न साधारणतः पाहाल तर दोन पद्धतीने आपल्याला सोडवता येऊ शकतो. जसं जसं आपला सराव होत जातो तसं तसं आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे लॉजिक्स जे आहेत ते सापडत जातात. आता पहा, पहिली सोपी पद्धत, दोघांमधला फरक, प्रश्न क्रमांक अकरा, फरक आहे तीनाचा, नंतरचा फरक आहे पाचाचा, नंतरचा फरक आहे साताचा, नंतरचा फरक आहे नवाचा आणि नंतरचा फरक मला सध्या तरी माहीत नाही. अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ. मग आता काय होणार दोस्तांनो, फरक येणार आहे अकराचा अधिक अकरा आणि सव्वीस अधिक अकरा, सव्वीस अधिक अकरा होणार किती तर सदतीस. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सदतीस. फाईन. आता हाच प्रश्न मला वेगळ्या पद्धतीने पण सोडवता येणार दोस्तांनो. कशा प्रकारे हाच प्रश्न सोडवता येऊ शकेल, तर या दोनाला मी या प्रकारे लिहू शकतो एक अधिक एक, या पाचाला मी लिहू शकतो चार अधिक एक. या दहाला मी लिहू शकतो नऊ अधिक एक, या सतराला लिहू शकणार मी सोळा अधिक एक, या सव्वीसला मी लिहू शकणार पंचवीस अधिक एक आणि इथं पण काहीतरी अधिक एक हे निश्चितपणे येणार. आता इथं पाहायचं आहे मला एक म्हणजे एकाचा वर्ग अधिक एक, दोनाचा वर्ग अधिक एक, तीनाचा वर्ग अधिक एक, चाराचा वर्ग अधिक एक, पाचाचा वर्ग अधिक एक, इथं येणार सहाचा वर्ग अधिक एक, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस अधिक एक सदोतीस. परत एकदा माझं तेच उत्तर, नवी मुंबई शहर दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न. प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारामध्ये भल्या मोठ्या संख्या दिलेल्या आहेत, घाबरण्याचं कोणतंही कारण नसतं, पद्धत तीच असती, फक्त आकडे बदललेले असतात. आता डावीकडून उजवीकडे जात असताना संख्यांमधला आपण फरक पाहायचा आहे. प्रथमतः फरक येतोय कितीचा, तेवीसचा. नंतरचा फरक जर पाहाल तुम्ही तो येणार आहे कितीचा, पंचवीसचा. नंतरचा फरक मला माहीत नाही आणि नंतरचा फरक मला माहीत नाही. सो अधिक तेवीस अधिक पंचवीस, मग काय होणार दोस्तांनो, अधिक सत्तावीस आणि सरते शेवटी अधिक एकोणतीस असा आपल्याला प्रकार पाहायला मिळणार आहे. आता प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या काढायची आहे, म्हणजेच काय करायचं आहे, एकशे चौसष्ट अधिक सत्तावीस होणार. फाईन. मग या दोघांची बेरीज किती येते तर ती पाहणे सात अधिक चार अकरा, नंतर म्हणजे थोडक्यात one six four and twenty seven one ninety one. तर या प्रश्नाचं उत्तर जे असणार आहे ते असणार आहे एकशे एक्क्याण्णव. म्हणजे पर्याय कोणता येतो दोस्तांनो, पर्याय ए. प्रश्न क्रमांक तेरा. प्रश्न क्रमांक तेरा आपल्या स्क्रीनवरती इथं पाहायला मिळतंय. छोटी संख्या आहे, मग मोठी संख्या आहे, परत छोटी छोटी, सगळा चित्रविचित्र कारभार झालेला आहे. मग आता या प्रश्नाला मला कशा प्रकारे सोडवता येईल? अशा जेव्हा अडमधडम मालिका येतात तेव्हा एकाआड एक मालिका दडलेल्या असतात. आता ही पहिली मालिका आपण पाहूया या प्रकारात, ठीक आहे. पहिली मालिका पाहिजे मला या प्रकारात आणि दुसरी मालिका जी पाहिजे मला ती या पद्धतीने, या पद्धतीने ही मालिका पाहणार. आता पहिल्यांदा निळ्या रंगाने अधोरेखित केलेली मालिका पाहूया आपण. अडतीस नंतर दिलं आहे एकतीस, म्हणजे मला असं लिहिता येईल का, अडतीस वजा सात बरोबर एकतीस. एकतीसपासून आणायचं आहे मला चोवीस, म्हणजे परत एकदा एकतीस वजा सात म्हणजे किती झालं, चोवीस. आता काय होतं आहे, वजा सात होतं आहे. आता लाल रंगाने अधोरेखित मालिका जी पाहिजे आहे मला, सत्तावीस आणि चौतीसमध्ये फरक कितीचा आहे, साताचा, पण अधिक सात, सत्तावीस अधिक सात बरोबर चौतीस, चौतीस अधिक सात केल्यास मला प्राप्त होणारी संख्या एक्केचाळीस आणि एक्केचाळीस अधिक सात जर करीन मी तर उत्तर येणार माझं किती, तर अठ्ठेचाळीस. मला प्रश्नचिन्हाच्या ठिकाणची संख्या विचारलेली आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते आहे पर्याय D. P C M C Pimpri Chinchwad शहर पोलीसला आलेला प्रश्न दोन हजार चोवीसचा. प्रश्न क्रमांक चौदा. आता परत इथं नीट निरीक्षण करा, मी ब्लू पेननी काही गोष्टी अधोरेखित करत आहे. आता या सर्व संख्यांकडं तुम्हाला लक्ष जर दिलं तुम्ही तर हा आहे एकाचा वर्ग, हा आहे तीनाचा वर्ग, हा आहे पाचाचा वर्ग आणि हा आहे साताचा वर्ग, बरोबर. आता दुसरी मालिका मला जी पाहायची आहे ती पाहायची आहे मला आठ प्रश्नचिन्ह दोनशे सोळा. आता आठाकडं निरीक्षण करणार तर मला दिसणारा दोनाचा काय घन, ठीक आहे. दोनशे सोळाकडं जर पाहिलं तर हा असणार कितीचा घन, सहाचा घन. एकाचा वर्ग दोनाचा घन, तीनाचा वर्ग चाराचा घन, पाचाचा वर्ग सहाचा घन, साताचा वर्ग, बरोबर. सो आता चाराचा घन म्हणजेच किती मित्रांनो, चार गुणिले चार गुणिले चार म्हणजेच किती, चौसष्ट. या प्रश्नाचं उत्तर असणार दोस्तांनो पर्याय ए. नंतर प्रश्न क्रमांक पंधरा. प्रश्न क्रमांक पंधरा, संख्यांचं आपण परत एकदा नीट निरीक्षण करावं आणि सर्व संख्या पाहिल्यानंतर मला जाणवत आहेत की या सर्व मूळ संख्या आहेत. आता मूळ संख्या कोणत्या असतात पहा दोस्तांनो, दोन, नंतर तीन, नंतर पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, एकोणीस नंतर तेवीस, तेवीस नंतर एकोणतीस, नंतर कोणतं एकतीस, या टाईपच्या संख्या यांना आपण मूळ संख्या म्हणतो. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांना फक्त एक आणि त्याच संख्येने भाग जातो, अशा सर्व संख्यांना आपण मूळ संख्या म्हणतो. आता इथं पहा आपल्याला जी मालिका दिलेली आहे सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस आणि पुढं आपल्याला दोन प्रश्नचिन्ह दिलेले आहेत, त्यामुळं पुढच्या दोन मूळ संख्या ज्या आहेत त्या ॲटोमॅटिकली उत्तर असणार तेवीस आणि काय एकोणतीस. आहे का पर्यायामध्ये? तर पर्यायामध्ये इथं उत्तर दिलेलं दिसत नाही. मग आता आपल्याला काही वेगळ्या मेथडनी सुद्धा हा प्रश्न सोडवता येऊ शकतो का ते पण पाहू. चला, पर्यायामध्ये तर आपल्याला उत्तर दिसत नाहीये, म्हणजे आपला कयास जो आहे तो थोडासा चुकीचा ठरलेला आहे. चला आता पाहूया आपण. प्रथमतः दोन्हीमध्ये फरक येतोय कितीचा, चाराचा. नंतर फरक येतोय कितीचा, दोनाचा. परत फरक येतोय कितीचा, चाराचा. नंतर परत फरक येतोय कितीचा, दोनाचा. पुढचा फरक येणार कितीचा, चाराचा. आणि पुढचा फरक येईल कितीचा, दोनाचा. फाईन. मग आता एकोणावीस अधिक चार, एकोणीस अधिक चार केलं तर इथं येणार तेवीस आणि पुढची संख्या तेवीस अधिक दोन केलं तर येणार किती दोस्तांनो, पंचवीस. म्हणजे ही जी मालिका होती दिसता क्षणी जो गुगली बॉल पडला होता आपल्यावरती त्या प्रकारची नव्हती, ही जी मालिका होती फरकाची मालिका होती. या प्रश्नाचं उत्तर असणार दोस्तांनो तेवीस आणि पंचवीस, म्हणजे ॲटोमॅटिकली पर्याय बी आणि नाशिक शहर पोलीस दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो अशा टप्प्याटप्प्याने आपण परीक्षेला आलेले सर्व प्रश्न घेणार आहोत आणि एका स्टेजनंतर आपण निश्चितपणे लाईव्ह जाणार आहोत रात्री.
तर मोठ्या संख्येने जुडायचं आहे. पोलीस भरतीचा अभ्यासक्रम जो आहे तो फार चांगल्या पद्धतीने आणि प्रत्येक घटक अतिशय इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, पंचायती राज, चालू घडामोडी सर्वांचे लेक्चर्स आपण घेणार आहोत फ्री ऑफ कॉस्ट. दोस्तांनो, लाईव्हवरती आपल्याला यायचं आहे थोड्याच दिवसात. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणे दोस्तांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.